आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील कानेगाव या गावातील या उमेश बापना या शेतकऱ्यांच्या आपण प्लॉटमध्ये उभा आहोत. वास्तविक पाहता त्यांनी या ठिकाणी कशा पद्धतीची किती डाळिंबाची कशी रोपं लावलेली आहेत आणि किती लागवड केलेली आहे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. महेश बापना आपल्या समोर आहेत.
नमस्कार. आपण या ठिकाणी प्रवीण भगवा या व्हरायटीचं आणि प्रवीण एक खोड तंत्रज्ञान याचा वापर करून इथे सुमारे 1 लाख झाडांचा आपण इथे लागवड केलेली आहे.
उमेश.
आणि या लागवडीसाठी आपण सर्वप्रथम श्री प्रवीणजी माने साहेब यांचा आपण आभार मानतो, कारण त्यांनी वेळोवेळी म्हणजे रोपांचं सिलेक्शनपासनं लागवड टोटल सगळ्या तंत्रज्ञानाची आपल्याला इथे माहिती दिलेली आहे. वेळोवेळी येऊन सहकार्य केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपण इथं पुढची वाटचाल आपण करणार आहोत. धन्यवाद प्रवीण माने साहेब, धन्यवाद.
या ठिकाणी दुसरे एक शेतकरी आहेत या अहिल्यानगर जिल्ह्यातीलच, किरण विखे म्हणून या ठिकाणी शेतकरी आहेत. त्या शेतकऱ्यांनी आता या आपण या ठिकाणी नवीन लागवड केलेली आपण बघतोय एक 4-5 महिने, 3-4 महिन्यापूर्वीचं, 4-5 महिन्यापूर्वीचं, परंतु त्यांचा असा प्लॉट त्यांनी आणलेला आहे या डाळिंबाचाच की त्यांचं पीक निघून गेलेलं आहे डाळिंबाचं आणि किती उत्पादन झालंय, किती टनेज त्यांनी काढलेलं आहे आणि कशा पद्धतीनं त्यांनी तो प्लॉट आणलाय, किती लागवड केली हे आपण त्यांच्याकडनंच ऐकूया आणि त्याचा दर काय त्यांना मिळाला.
नमस्कार, मी किरण विखे, अहिल्यानगर जिल्हा, तालुका राहता. मी सुमारे 2 वर्षापूर्वी माने साहेबांची एक खोड तंत्रज्ञानानुसार लागवड केली. तर माने साहेबांच्या पूर्ण सगळं माहितीनुसारच सगळे कामं मी आजपर्यंत केलेले होते. तर मला खूप त्याचे चांगले रिझल्ट्स आजपर्यंत मिळालेले आहेत. तर पहिलं फळ मी हे 11.5 महिन्यातच बाहेर पकडलं होतं माने साहेबांच्या सांगण्यानुसार. तर मला एकरी 5 टनाचं उत्पादन मिळालं आणि पहिल्याच वर्षी मला एकरी जवळजवळ 5 लाखापर्यंत उत्पादन ह्या टेक्निकनुसार मिळालेलं आहे. ते पण मी पावसाळी बहार धरून कुठल्याही फळावर डाग नाही, काहीच नाही, खूप सुंदर उत्पादन असं मला त्या प्लॉटमधनं मिळालेलं आहे.
त्याचा दर काय सापडला आपल्याला?
मला त्यावेळेस रेटची परिस्थिती खूप कमी असतानाही मला सगळ्यात टॉपचा दर 90 रुपये त्यावेळेस मिळालेला.
म्हणजे 4.5 लाख रुपये आपले जवळजवळ झाले.
हो, 4.5 लाख रुपये मला एकरी 18-17 महिन्यामध्ये माझं पहिलं उत्पादन निघून गेलेलं आहे.
धन्यवाद विकी साहेब. आपण पाहिलं की या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांनी आपापले अनुभव सांगितलेले आहेत. आता या ठिकाणी आपल्या समोर उमेश बापना आहेत. या उमेश बापना आणि महेश बापना या दोन्ही बंधूंनी या ठिकाणी हे शेती डेव्हलप केलेली आहे. अतिशय सुंदर असं या ठिकाणी त्यांनी लागवड केलेली आहे. आपण बघतोय जवळजवळ 1 लाख रोपं या ठिकाणी लावले गेलेले आहेत. माझ्या मते महाराष्ट्रातला हा पहिला विक्रम असावा की 1 लाख डाळिंबाची रोपं लावणारा एक शेतकरी म्हणून आज आपण सगळेजण बघतोय की महाराष्ट्रामध्ये डाळिंब लागवडीपासून शेतकरी दिवसेंदिवस दूर चाललेला होता, परंतु तो पुन्हा डाळिंबाकडे आकर्षित व्हायला लागला आहे. त्याला कारण म्हणजे प्रवीण माने यांनी सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील प्रवीण माने यांनी जी व्हरायटी तयार केली प्रवीण एक खोड भगवा डाळिंब, आणि त्या डाळिंबाची लागवड आज आपण सगळेजण करताना पाहतोय. आपण अहिल्यानगर या ठिकाणी आहोत.
अतिशय कमी खर्चामध्ये, कमी पाण्यामध्ये हे अतिशय चांगलं येणारं पीक, अतिशय रोग प्रतिकारक शक्ती कमी असणारं हे पीक आहे. त्यामुळं अनेक शेतकरी या ठिकाणी आपल्याला त्याकडे वळताना दिसत आहेत.